नमस्कार सखींनो, आज आपण अशी सुदर्शन चक्रवात बनवणार आहोत. त्यासाठी हे कापूस घेतला आहे. मी तर तुम्हाला सूत काढायचं कसं काढायचं ते तर शिकवलेलंच आहे. हे पहा, हे असं सूत काढायचं, बारीक घ्या जाड घ्या, तुम्हाला हवं तसं घ्या. मी हे सूत काढून ठेवलंय, मी याची वात घेणार आहे. आपल्याला अशा अशा आपल्याला अकरा वाती लागणार आहे. अशी एक वात सोळा पदराची, अखंड सोळा पदर, साडे म्हणजे एक अर्धा घ्यायचा, साडे सोळा पदर, अखंड सोळा पदर म्हणजे बत्तीस होते आणि साडे सोळा घेतले तर मग तेहतीस वाती होता. हे तेहतीस वाती होता समजा. एक वात आपल्याला सोळा पदराची बनवायची आणि वरती एक पुन्हा अर्धा घ्यायचा आणि फक्त दहा वाती आपल्याला तशा बनवायच्या सोळा पदराच्या. आणि अकरावी वात जी बनवायची ती आपल्याला सतरा सतरा पदराची बनवायची, पूर्ण सतरा पदर आणि परत एक अर्धा घ्यायचा. ते मी तुम्हाला सांगते. अशा आपल्याला पूर्ण अकरा वाती लागतील. हे मी सूत काढून ठेवलेलं होतं, त्याचं मी माप घेऊन दाखवते तुम्हाला. आपल्याला चार बोटाची वात काढायची आहे. तर हे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सोळा आणि ही इथपर्यंत न्यायची अर्धी, ही अर्धी इथपर्यंत न्यायची. आता इथं ही आपली ही पूर्ण वात झाली, सोळा पदराची वात झाली आपली. इथून ही कट करायची. ही एक वात झाली आपली सोळा पदराची. आता आपल्याला सतरा पदराची घ्यायची. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा आणि ही अर्धी. हे झाले आपले पूर्ण हे वाती पूर्ण आपल्या पस्तीस वाती झाल्या. ह्या पूर्ण पस्तीस झाल्या आणि ह्या तेहतीस झाल्या.
आपल्याला पूर्ण वात सुदर्शन वात आहे ना ती तीनशे पासष्ट पदराची करायची. आता आपल्या ह्या ह्या मी बनवून ठेवलेल्या वाती आहे त्याची मी तुम्हाला बनवून दाखवते. आता हे आपल्याला ही वात अशी करायची. इथे आपल्याला थोडा कापूस लागेल, तो इथं गुंडाळून द्यायचा. हे बघा, हे एक असं करून घ्यायचं. आता परत त्याच्यामध्ये एक वात टाकायची. आपल्याला अशा चार वाती टाकायचे. याच्यामध्ये असं ओवून घेतल्या का, आता ही चौथी वात आहे ती दोन्ही याच्यात ओवून घ्यायची, दोन्ही बाजूने इथे अशी. हे दोऱ्याने बांधलं तरी चालतं. हे आपलं असं तयार होतं. हे तयार झालं ना तर आता आपल्याला इथे एक वातीची गाठ मारून घ्यायची. हे पहा, एक वात अशी ओवायची याच्यामध्ये बरोबर. हे टोकं केले का, हे अशी एक गाठ मारून घ्यायची. हे आपल्या अशा बांधून झाल्या का, ह्या अशा बांधायच्या पूर्ण. आपल्याला ह्या सात वाती बांधून घ्यायच्या अशा. आणि याला दोन डबल गाठ द्यायची. याला जे आपण वात बांधली ना तिला डबल गाठ देऊन टाकायची.
ही वात आपण गोकुळाष्टमीला लावू शकतो. हे आपली अशी बांधून झाली का ही अशी वात दिसते. आता आपल्याला हे असं बांधून घ्यायचं. असं थोडा कापूस घ्यायचा, त्याला पीळ मारायचा. पीळ मारला का बरोबर बांधले जाते. हे आपलं सुदर्शन चक्र तयार होते. ही वात तुम्ही कधी बी लावू शकता. गोकुळाष्टमीला लावली तरी चालते, कारण ही कृष्णाची वात आहे, तीनशे पासष्ट वातींची. धन्वंतरी पूजन असतं तेव्हा लावली तरी चालतं, कार्तिक महिन्यात लावली तरी चालतं. परत हे चातुर्मास चालू आहे, चातुर्मासात लावली तरी बी चालतं. हे चार महिन्यात एकदा जरी लावली ना तर ठीक आहे, कारण तीनशे पासष्ट वाती आहे याच्यामध्ये. बनवायची आणि लावून द्यायची अशी सोपी आहे, काही अवघड नाही, काही नाही. वाती बरोबर मोजून घ्यायच्या.
झाली आपली सुदर्शन वात तयार. आपल्याला अजून जर इथं एक गोल करायचं असलं ते पण करू शकतो आपण, पण मी नाही केलं. मग आपल्याला हे प्रज्वलित कशी करायची, हे पण लावायचं, हे सात ठिकाणी साती पण लावून द्यायचे, तुपामध्ये भिजवायची आणि लावून द्यायची. ही सुदर्शन वात आपली तयार झाली.